नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, 28 नोव्हेंबरपासून शुक्रवार या दिवसापासून अत्यंत पुण्यवान असा सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय तर गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. जे कोणी ताई, दादा किंवा कुमारिका या या ज्या कोणी पारायणात बसले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच तुमचे जे 7 दिवस पारायणच आहेत 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच दत्त जयंतीनिमित्त निर्विघ्नपणे पार पडू देवी हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आहेत. आता तुम्हाला सांगते, मन लावून जर पारायण केलं किंवा श्रद्धेने जर केलं तर प्रत्येक कथा, त्या कथेचा सार आपल्या जीवनात खूप काही शिकवण देऊन जातो. वाचायचं म्हणून वाचू नका, तर एकाग्रतेने पारायण पूर्ण करावे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेणार आहोत की आपण जे गुरुचरित्र पारायणाला बसलो आहोत त्या गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, उद्यापनासाठी नैवेद्य किती भरावे किंवा किती करावे, नैवेद्य काय करावे, जोडप्यासाठी जो आपण जेवणासाठी जोडपे नाही भेटले तर काय करावे किंवा कलशातल्या नारळाचं काय करावे, कलशाचं पाणी, सुपारी, फळ याचं काय करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मिळेल. 4 तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. उद्यापन आपण हे मात्र 5 डिसेंबरला करणार आहोत. 5 डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य महाआरती करायची आहे, जोडप्यांना जेवू घालायचं आहे, केंद्रात जाऊन अन्नदान किंवा दक्षिणादान करून आलात तरीसुद्धा चालतं. आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी उचलायची नाही, तर आपल्याला बघा 5 तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी ही घरात तशीच ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला आपल्याला ती पूजा मांडणी उचलायची आहे. आता तुम्ही 5 तारखेला संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता किंवा दिवसभर तशीच ठेवलं तरी चालतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही 6 तारखेला उचलू शकतात. आता गुरुचरित्र पारायणाच्या किंवा गुरुचरित्र पारायण उद्यापनाच्या दिवशी 10:30च्या अगोदर आरती करून नैवेद्य दाखवावा. ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान 12 वाजायच्या आत तरी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता आपण जे गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करायचे किंवा कसे करावे, तर आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करावे. बघा, गुरुचरित्र पारायणाच्या 8व्या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी लवकर सकाळी उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर काय करायचं की जे आपण देवघरात देव आहेत त्या सर्वांना हळद कुंकू वगैरे फुलं अर्पण करायचं. त्यानंतर पारायणाची पूजा मांडणी असेल तर प्रथम त्याला दिवा प्रज्वलित करा. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजा साहित्याची पूजा करावी. दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना नाक घासून मुजरा व त्रिवार मुजरा करावा. हात जोडून कान पकडून क्षमा याचना करावी. बघा, दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्ही माझ्याकडून हे 7 दिवसाचं पारायण निर्विघ्नपणे पार करून घेतलं, यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. पारायण करताना किंवा नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना किंवा वागताना जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही मला मनापासून क्षमा करा आणि यापुढे अशा मोठ्या सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी आपल्याला त्यांना क्षमा प्रार्थना किंवा क्षमा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, प्रथम आपल्याला ग्रंथ हा 3दा उचलायचा आणि 3 वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा आणि पोथी आपल्याला कपाळाला लावायची आणि पाया पडायच्या. आता आपण श्री गुरुचरित्र पारायणाचं जे उद्यापन करत असतो म्हणजे आता पोथी उचलण्याची योग्य पद्धत आपण पाहणार आहोत. तर पोथी उचलण्याची एक विशिष्ट पद्धत असते. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोथी उचलली जाते. बघा, पोथीवरचं वस्त्र उघडायचं की पोथी हलक्या हाताने उचला. पोथी उचलून छातीजवळ धरल्यावर थोडं वरती झाल्यावर तुम्ही काय करायचं आहे, झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवल्यावर जे जयकार करायचा आणि मगच खाली ठेवायची. बघा, जे जयकार 3 वेळा करावा. आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे, जेणेकरून ग्रंथ जागेवरून आपल्याला छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आणि उचलत असताना काय म्हणायचं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे 3 वेळा म्हणायचं. परत तो ग्रंथ खाली ठेवायचा आणि परत ग्रंथ उचलत बोलायचे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा आणि सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा. बघा, तुम्हाला डोक्यावर ठेवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस पण ग्रंथ उचलला आणि खाली जागेवर ठेवला तरीही चालतं. अशा पद्धतीने तुम्हाला हा ग्रंथ हलवायचा आहे. आता डोक्यावर पोथी ठेवल्याने काय होते तर तिची ऊर्जा ही आपल्या शरीरामध्ये सामावते. 3 वेळा जे जयकार झाल्यानंतर ती पोथी परत त्याच ठिकाणी वस्त्रावर ज्यावर आपण पारायण केले आहे तेथेच ठेवायचे आणि त्या कपड्यामध्ये नंतर गुंडाळून ठेवायची. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे 3 नैवेद्य आहे ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. आता राहिलेले जे 2 नैवेद्य आहेत ते आपण गाईला आणि कुत्र्याला द्यावे. बघा, पूर्णाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणारी जी म्हणजे घेवड्याची भाजी आहे किंवा घेवड्याच्या शेंगाची जी भाजी आहे ती आपल्याला नैवेद्य म्हणून आवर्जून करायची आहे. मात्र त्यात कांदा आणि लसूण अजिबात वापरायचा नाही. तुम्ही साधेसुद्धा जेवण बनवू शकता. एकूण 5 नैवेद्य तुम्हाला तयार करायचे आहेत. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून करावी. एकूण 5 नैवेद्य तयार करावे. ते कोणासाठी तर पहिला आहे दत्त महाराजांसाठी, दुसरा आहे स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि तिसरा आहे आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आहे आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा तो आहे तो आपल्या गाईसाठी आणि कुत्र्यासाठी तुम्ही हा नैवेद्य करू शकता. आता पूजा पूर्ण झाल्यावर गाईचा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांनी वाटून खावा आणि आरती करावी. शक्य असेल तर एखाद्या झोडप्याला जेवू घालावं. आता दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नये. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करावी.
आता सुरुवातीला तुम्हाला गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे, त्यानंतर तुम्ही स्वामींची आरती करायची आणि आपली कुलदैवत जी कुलदेवी आणि कुलदैवत आहे त्यांच्याही आरत्या म्हणायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला या 5 आरत्या या दिवशी करायच्या आहेत उद्यापनाच्या दिवशी. आता असा एक प्रश्न पडतो की तो म्हणजे जेवायला झोडपं बोलवायचं, मग कोणाला बोलवायचं? जे तुमच्या जवळ असतील त्यांना कोणालाही जोडप्याला तुम्ही बोलू शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही शिदा देऊन, दान देऊन, शिदा दक्षिणा देऊन सुद्धा तुम्ही त्यांना जेवायला घालू शकता आणि शक्य नसेल तर तुम्ही त्यांना फक्त दक्षिणा आणि दान सुद्धा देऊ शकतात. आता ही जर शक्य नसेल तर आपण जो नैवेद्य दाखवतो त्याच वेळेला काय करायचं, शिधा काढून एका ताटलीमध्ये ठेवा आणि त्या शिद्याची सुद्धा पूजा करा आणि तो जो शिदा आहे त्या दिवशी उद्यापन केलं जातं. त्या दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूच्या जिथे कुठे तुमच्या जवळ दत्त मंदिर असेल किंवा स्वामी समर्थांचं केंद्र असेल त्या मंदिरामध्ये तो शिदा आपल्याला जाऊन ठेवायचा आहे. जी काही दक्षिणा असेल तुम्ही 21, 51, 101, 201 असे जी काही असेल ती तुम्ही दक्षिणासुद्धा त्यांच्यासोबत ठेवू शकता. शिदा हा 4 जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिदा आपल्याला काढून एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला सुद्धा दान करू शकतात. त्यांच्यामुळे असं अडून बसायचं नाही, पण उद्यापनाला जोडपं मिळालं तर खूपच चांगलं. बघा, जो गाईचा किंवा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा. गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूचं एखादं मोठं झाड असेल किंवा मोकळी जागा असेल तिथे ठेवा. गाय आणि कुत्र्याच्या नावाने ठेवायचं, बाकी कोणत्याही जनावरांनी ते खाल्लं तरी काहीही हरकत नाही. शेवटी कोणाच्या तरी जनावर मुखात जातच आहे. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसं ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, फुलं, अक्षदा वाहा आणि नंतरच पूजा हलवायची आणि साहित्याचं विसर्जन करायचं. बघा ते कसं करायचं तर आता पारायणाचं जे साहित्य आहे काय काय आहे प्रत्येक वस्तूची माहिती. कलशातील नारळ, या नारळाने गुरुचरित्र वाचनाची सर्व ऊर्जा शोषून घेतलेली आहे. हा साधासुद्धा नारळ नाही तर तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रात पूर्णपणे गुंडाळा आणि त्याला गाठ मारा. आता हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहिली आणि कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर जास्त दिवस राहणार असाल तर तुम्ही बांधू शकता, पण थोड्या दिवसासाठी राहणार असला तर तुम्ही नारळ फोडून प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. आता 2 कलशातील पाणी. आता या पाण्यात ही खूप ऊर्जा सामावलेली आहे. हे पाणी घरातल्या टॉयलेट बाथरूममध्ये सोडून प्रत्येक कोपऱ्यात फुलाने किंवा पानाने तुम्ही शिंपडू शकता. स्वतःच्या, मुलाच्या आणि घरातील सर्व व्यक्तींच्या अंगावर हे जर पाणी शिंपडलं तर उंबाट्याच्या आणि प्रवेशद्वारावर सुद्धा शिंपडलं तरीही चालतं. फक्त तुळशीचे झाड सोडून तुम्ही बाकी इतर झाडांना सुद्धा टाकलं तरी चालतं. आता दत्त व स्वामींचे फोटो मूर्ती उचलून तुम्ही त्यांच्या जागेवर जिथे ठेवता दररोज तेथे तुम्ही ठेवलं तरी चालतं. आता फळे जी तुम्ही 7 फळे ठेवली होती ती घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहेत, बाहेरच्या व्यक्तींना मात्र द्यायची नाहीत. आता दत्त प्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी किंवा विड्याच्या पानावर जी आपण सुपारी किंवा तामणात ठेवलेली जी सुपारी आहे काय करायचं, थोडासा दत्त महाराजांचा मंत्र म्हणून त्यावर अभिषेक करा आणि ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी तुम्ही ती सुपारी दत्ताचं प्रतीक म्हणून सुद्धा जपून ठेवू शकता. आता ती सुपारी एका डबीत ठेवा आणि तिला आपले हात विशेषतः विटाळ किंवा सुतक काळी लागणार नाही याची काळजी घ्यावी. आता अखंड दिवा वातीचं काय करायचं, तर दिव्याची जी वात आहे जी पारायण करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. किंवा बघा, जर मातीची पंती असेल तर त्या पंतीत तुम्ही वात थोडंसं तेल टाकून ती वात पेटवावी व तिचा जो भस्म होईल तो भस्म आपण सर्वांनी कपाळी लावावा आणि काय करायचं, ते एकाच्या झाडाला टाकून द्यायचं, बुडाच्या झाडाला टाकून द्यायचं. आता अगरबत्ती, धूप यांची रक्षा, विभूती ही गुरुग्रंथाच्या वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्यात प्रचंड ऊर्जा आहे. ही रक्षा फेकून न देता एका डब्बीमध्ये किंवा कागदाच्या पुडीत ठेवा आणि ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावणे. काय होतं तर त्यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती नाहीशी होती आणि आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रस्त असेल तर अंघोळीच्या पाण्यात थोडी टाकून अंघोळ करा. प्रवासात किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना सुद्धा तुम्ही कपाळी लावून जाऊ शकतात. आता पारायण संपल्यावर पोथी कोठे ठेवाल, तर पारायण संपल्यावर पोथी उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवा. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा कापड घेऊन पोथी झाका, गुंडाळून देवघरा जिथे तुमचा हात लागत नाही किंवा जिथे आपला हात जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवा. स्वामींच्या मोठ्या फोटोजवळ त्यांच्या चरणापाशी झाकून ठेवा. अडथळीत ठेवू नका. धूळ साचेल अशा ठिकाणी पण ठेवू नका. पोथीला धूळ, कीड आणि ओलसरपणा लागणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या. फक्त पारायणच करायचे असेल तेव्हाच ती बाहेर काढा किंवा हाताळा. आता सुपारी आणि हळकुंड, बदाम, विड्याची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा दत्त महाराजांचा मंत्र तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणून याचं तुम्ही विसर्जन करू शकता. तर बघा मंडळीनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांची आणि स्वामींची सेवा ही खरं खूपच महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला अनुभूती यायला सुद्धा सुरुवात झालेली असेल. दत्त महाराज तुमची एकही सेवा ठेवून घेत नाही, तर तुम्हाला दुपटीने किंवा तिपटीने त्याची फलप्राप्तीही करून देत असतात. बघा, तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करायला तर विसरूच नका. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.